नमस्कार, मी सचिन, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. बातमीपत्रात आपलं स्वागत आणि सुरुवातीला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. मागासवर्गीयांची जातीनिहाय जनगणना होण्यासाठी आमदार हरिभाऊ राठोड यांचं आझाद मैदानात जनआंदोलन. नवी मुंबई नेरूळमध्ये अमृत समाज परिवर्तनाचा स्नेह मेळावा, मातंगांवरील अन्यायाच्या विरोधात समाज प्रबोधनाचा एल्गार. दक्षिण मध्य मुंबई लोकसभेसाठी रामदास आठवले सज्ज. रिपाई युवा नेते संजय डोळसे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे चेंबूरमध्ये आठवलेंच्या हस्ते उद्घाटन. म्हाडाचा गैरकारभाराचा फटका पुणे चंदननगर खराडीच्या शेकडो कुटुंबांना 8 जानेवारीला आझाद मैदानावरती खराडीवासियांचं उग्र आंदोलन. आणि दहिसर येथील क्षितिज कला क्रीडा महोत्सव 2019चे अनाथांची माय सिंधुताई सकपाळ यांच्या हस्ते उद्घाटन. म्हाडा प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे पुण्यातील चंदननगर खराडी येथील शेकडो कुटुंबावरती बेघर होण्याची टांगती तलवार आले. मागील 30 वर्षांपासून मालकी हक्क आणि वास्तव्याचे ठोस पुरावे असतानाही म्हाडा त्यांच्याकडून मालकी हक्काकरिता पैसे मागत असल्याने या रहिवाशांनी आता आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. पुणे जिल्ह्यातील चंदननगर खराडी येथील सर्वे नंबर 34-2 येथे राहणाऱ्या शेकडो कुटुंबियांच्या प्रतिनिधींनी मुंबई मराठी पत्रकार संघात पत्रकार परिषद घेऊन आपल्या मागील कित्येक वर्षांचा लढा प्रसारमाध्यमांच्या समोर मांडलाय. या सर्वे क्रमांकावरील कुटुंबियांच्या वास्तव्याचे सर्व शासकीय कागदपत्र आणि मूळ मालकाचं खरेदी खत असतानाही नागरी जमीन कमाल धारणा कायद्याच्या अंतर्गत म्हाडाने ही जमीन हस्तांतरित करून त्या संदर्भात लिलावी निविदा काढून जमीन ताब्यात घेण्याचा कट आखला होता. मात्र तो अयशस्वी झाल्याचं रहिवाशांच्या वतीनं विजय डफळ यांनी सांगितलंय.
चंदननगर खराडीच्या सर्वे नंबर 34-2 या म्हाडा आणि ULC आणि यांच्या ताब्यात असलेल्या जमिनीच्या संदर्भामध्ये 150-200 कुटुंबांना न्याय मिळाला नाही. म्हाडाच्या ULCने म्हाडाला हस्तांतरित करण्यापूर्वी आमची मूळ मालकाकडनं खरेदी असते आणि आम्ही 30 वर्ष सलग तिथं वास्तव्याला आहे. आमच्याकडे घरपट्टी, मूळ मालकाचे खरेदी खत आणि सरकारी सर्व कागदपत्रे आणि वास्तव्याला असून देखील आम्हाला सरकारी कार्यालयातील ठिसूळ कारभारामुळे आम्हाला गोरगरीब कसलाही न्याय न करता आम्हाला सातबारा मिळाला नाही. त्या संदर्भामध्ये आम्ही वेळोवेळी म्हाडा ऑफिसला या संदर्भात अनेक वेळा फॉलोअप केलेला आहे. सर्व कारणे ULCला त्यांनी म्हाडाने 1987 साली असं कळवले देखील होते की इथं कसल्याही प्रकारची आपल्याला स्कीम करता येत नाही, इथं लोक वास्तव्याला आहेत, हे 1987 साली पत्राद्वारे कळवलेलं आहे. तरीही त्यांनी अट्टहास घालून 1990 साली ते त्यांचे जागेचे भूखंडाचे त्यांनी वितरण केलं आणि त्या वितरणामध्ये काढलेल्या जाहिरातीमुळे त्यांनी लोकांचे काही पैसे दिले, पण लोकांना तिथं जागा प्रत्यक्षात ताब्यात मिळाली नाही. असे असताना त्या लोकांनी परतावा परत घेऊन तो झालेला प्रशासकीय खर्च आहे लोकांना कसल्याही प्रकारचं तिथं कसली स्कीम राबवता आलेली नाही म्हाडाला आणि याचं नियोजन त्यांना त्यांच्या हातातून त्यांच्या स्वतःच्या अकार्यक्षमतेमुळे त्यांचं जे काय खर्च झाला तो आमच्या गोरगरीब जनतेकडून स्वतः त्यांनी घ्यावा. आणि आता त्यांनी सलग पुण्याच्या ऑफिसने म्हाडाला सविस्तर मुंबईला असं पत्रे देखील दिलेले आहेत. बाब टिप्पणीमध्ये त्यांनी त्याचा उल्लेखही केलेला आहे की आपल्याला इथं कसल्या प्रकारचे स्कीम राबवता येणार नाही आणि ते स्कीम राबवत नसताना आपल्याला झालेला प्रशासकीय खर्च आपण या गोरगरीब जनतेकडनं किंवा लोकांकडनं घ्यावा हे लज्जाचंच आहे असं मी त्यांना ठणकावून सांगतो. आणि आम्ही या प्रकारच्या स्कीमला किंवा सरकारला कसल्याही प्रकारचे दाद न देता एकही रुपया देणार नाही. आमच्या गोरगरिबांना न्याय मिळावा, शेतकऱ्यांच्या मुलांना न्याय मिळावा, सर्व धर्मीय लोक इथं एकत्र राहतात.
विशेष म्हणजे म्हाडानं आपल्या फसलेल्या कारभारासाठी नुकसान भरपाई म्हणून आता स्थानिकांकडून पैशाची मागणी करत त्यांना मालकी हक्कासाठी वेठीस धरलंय. मात्र कोणत्याही परिस्थितीत म्हाडाला पैसे देणार नाही असा निर्धार रहिवाशांच्या वतीनं संबंधित कृती समितीचे अध्यक्ष राजेंद्र साळवे यांनी व्यक्त केला आहे.
म्हाडाला यू टर्न घ्यावा लागला आणि आहे तेवढे पैसे तरी आपल्याला मिळतील या दृष्टीने आम्हाला त्यांनी पैशाची तगादा लावला किंवा आम्हाला तुम्ही पैसे द्या 47 रुपये व्याजासहित, आम्ही तुम्हाला आमचा कागदोपत्री ताबा किंवा आम्ही तुम्हाला आता रिलीव्ह करून देतो, म्हणजे आमचा मालकी हक्क सोडतो. परंतु आमची मागणी अशी आहे, आमची चुका नाहीत काही, ह्या चुका सगळ्या म्हाडाच्या आहेत. म्हाडाला ही सगळी वस्तुस्थिती माहिती असताना त्यांनी ती कायदे बाजूला सारून ती सगळ्या प्रक्रिया राबवल्या आणि त्यांच्या चुकीने त्यांनी ती सगळं त्यांचं नुकसान करून घेतले प्रशासनाचं. त्यामुळे आम्ही 47 लाखातला एक रुपया त्या ठिकाणी देणार नाही. सगळी गोरगरीब लोकं आहेत आणि आमची मागणी हीच आहे की म्हाडाने एक रुपया न घेता विना मोबदला आमचा त्या जमिनीवरचा हक्क सोडावा. म्हणजे 30 वर्षापासून म्हाडामुळे आम्ही लटकून राहिलेलो आहे. आमचा प्रशासनापुढं हा प्रश्न गंभीर बनलेला आहे.
म्हाडाच्या विरोधातील मागील 30 वर्षांपासूनची ही रहिवाशांची लढाई सुरूच आहे. मात्र आता ही लढाई शासनापर्यंत पोहोचावी त्याकरिता येत्या 8 तारखेला खराडीचे सर्व कुटुंबीय आझाद मैदानात आंदोलनाचा पवित्रा घेणार आहेत.
आणि याच्यात आम्ही दाद मागण्यासाठी 8 तारखेला इथे जनआंदोलन करणार आहे आणि त्या जनआंदोलनाच्या दरम्यान आम्ही मुख्यमंत्र्यांना असं सूचित करतो की या ज्या आंदोलनाचं काही उग्ररूप स्वरूप झालं तर त्याला सर्वस्वी मुख्यमंत्री साहेब आणि प्रशासकीय लोक आणि हे सर्व म्हाडाचे आणि ULCचे अधिकारी याला जबाबदार राहतील. त्यांनी त्याचा विचार करून आम्हाला गोरगरीब जनतेला न्याय द्यावा एवढीच मी विनंती करतो.
कॅमेरामॅन शैलेशसह कीर्ती पवार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.